काय करते मम्मी 6 वाजता?
मसाला तिखट चाललंय. मसाला तळायला.
मसाला तिखट आता काळा काळा तिखट घरच्या घरीच करणार आहे का? काय काय घेतलं ह्याच्यामध्ये? खोबरं, परत हे कांदा, वाळलेला कांदा ना, आणि हे आहे ते धन, आणि ह्यात काय तमालपत्री,
खोबरं, वाळलेला कांदा, तमालपत्र, धोंडफूल, जिरे, मोठे जिरे, लहान जिरं, तीळ, खसखस आणि लवंग, दालचिनी, मिरं, मसाल्याचा
तीळ, मिरं, चटणीचा डबा, चटणीचा डबा, हे मसाल्याचा डबा आहे का?
वेलदोडा, मसाल्याचा डबा,
हे काय आहे?
हे दालचिनी,
दालचिनी. ही काय करायला लागली आता?
तळून घ्यायचं.
तळून घ्यायचं का? तर त्याच्यामध्ये तीळ सगळा मसाला असल्यामुळे थोडंसं उडतं इथे. आणि जास्त आमच्या इकडं पाऊस चालू आहे, त्यामुळे सगळी घाई गडबड चालू आहे. भैया तिथे वैरण बाहेर काढायला लागलेला आहे. इथं सगळा मसाला जास्त तळायचा नाही, थोडा थोडाच तळायचा, कारण जास्त करपट चांगलं लागत नाही. आणि एक एक करून सगळं जे मसाले आहेत ते तळून घ्यायचे. खोबरं आहे, परत कांदा, वाळवलेला कांदा, ते सगळं तळून घ्यायचं एक एक करून. आणि जसं लागेल तसं तेल टाकून घ्यायचं.
हळकुंड पण असतं यात.
हळकुंड हे बारीक केलेलं हळकुंड आहे का मग?
हळकुंड हा बारीक करून घेतले मिक्सरमध्ये बारीक करून.
हां. आणि मिरच्या आधीच नीट करून वाळवून ठेवलेल्या आहेत. आखाड महिन्यात करत नसतात का तिखट? का करतात?
पाऊस महिन्यात.
हां, पाऊस महिन्यात करत नसतात. तर आता सगळं हे तळून घ्यायचं व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये आहेत त्या लाल मिरच्या आणि बॅडगी मिरच्या आहेत त्या. तर सोडून दाखवते. मम्मी म्हणले की सोडून दाखव, म्हणून मम्मीच्या आता इच्छा पूर्ण करते मी. तर आम्ही आधीच नीट करून ठेवल्या होत्या ह्या मिरच्या, तर त्यासाठी दाखवते आता तुम्हाला. हे बघा, लाल भडक मिरच्या आहेत आणि बॅडगी मिरच्या दोन टोपले ती बॅडगी मिरच्या खाली उचल.
खाली. हा धर तिकडं.
तर ह्या आहेत बॅडगी मिरच्या आणि ह्या आहेत त्या तिखट मिरच्या. म्हणजे ह्या दोन्हीमध्ये काय फरक आहे? तर ह्या देशी तिखट मिरच्या आणि ह्या कलर येण्यासाठी, म्हणजे कट येण्यासाठी, आमच्या इकडं म्हणतात कट येण्यासाठी ह्या मिरच्या वापरते ती.
देशी तिखट असते.
आणि ह्या जास्त तिखट नसते त्या, आणि ह्या जास्त तिखट असते त्या. म्हणजे दोन्ही मिक्स केलं की बरोबर सपक असं तिखट होतं, म्हणून आम्ही अशा पद्धतीने तिखट करतो. आणि ह्या टोपलीमध्ये ठेवलं की व्यवस्थित वाळतात. आणि हे जे देठं आम्ही पूर्ण अशी देठं काढतो तर देठं काढल्यानंतर असं काळं तिखट आहे, काळा मसाला आहे, ते चोताड चोताड होत नाही. तर ह्या पद्धतीनं आम्ही तिखट मसाला करतो. तर त्या तिकडं मम्मी तिखटासाठी जे जे मसाला लागतो, खोबरं आहे ते परत बाकीचा मसाला भाजून घ्यायला लागले. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं मम्मी मी पूर्ण असं भिजून गेलेलं आहे. हे आता धनं टाकलंय, धनं पण भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं व्यवस्थित, जास्त तेल टाकून. आणि हे आहे ते खोबरं, बाकीचा मसाला इथं तळून झालेला आहे. आणि किती आताच मस्त वास सुटलेला आहे घमघमीत. आणि इथं आहे ती हळद, आम्ही म्हणजे हळकुंड बारीक करून ठेवलेले, ते पण चांगले भाजून घ्यायचे ना.
घेतलं परत तळून घ्यायचं.
हा,
तळलेलं परत मिक्सरमधून बारीक करायचं. ते पण टाकून दिलं त्यात.
आणि आता ही हळकुंड
हळकुंड तेल टाकून परतून घ्यायचं थोडंसं.
एक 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 मसाला तळून एकावरती एक,
हळकुंड असली ना ते तळावं लागते ते, मग हे बारीक असल्यामुळं थोडं टाकलं ते.
हा एकावरती एक असा ठेवून द्यायचा. आणि आता राहिलेला आहे कांदा तळायचा आणि इकडं मिरच्या तळायच्यात अजून. आता काय टाकते? कांदा.
कांदा
हे आहे तो कांदा आता तळायला टाकायचा. हा लाल भडक मिरच्या
किती उकडा लागले.
आता काढून घ्यायचं का हे? मिरच्या तळायच्या तेवढं राहिला. आधी बॅडगी मिरच्या टाकते, बसू देत तेवढ्या.
बस.
काय होते ह्याच्यामध्ये चटणीमध्ये?
तेल कडवून ओतलं.
गरम केलेलं तेल कडवलं, कडवलेलं तेल वतला होय.
ह्यात परत मिसळून घ्यायचं ते.
आणि मसाला पण बारीक करायचा आहे ना.
मसाला बारीक कर.
मस्त इथं मिक्सर खालीच ठेवून घेतलेला आहे. आणि आमच्या घरच्या घरी असं काळं तिखट करायचं, काळा मसाला करायचा चालू असतो. तर आता मसाला बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा, थोडा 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 बारीक करून घ्यायचा.
मिक्स नाही झालं अजून, थोडंसं मोठं आहे, बारीक करायचं. झालं मम्मी तिखट बघू.
हां.
तर मम्मीनं फायनली तिखट केलेलं आहे आणि काळा तिखट. आणि हे बघा आता भरायला लागले, कसला भारी काळा मसाला केलेला आहे आणि खमंग वास यायला लागलेला आहे. आणि आज आहे बुधवार, स्पेशल काय आहे का? तर काळा तिखटाचा आज काहीतरी स्पेशल करायचं.
बघायचं आहे सापडत.
भरली भरली अंडी करायची, मसाला अंडी करायची. तर गरम गरम असा मसाला झालेला आहे. घरामध्ये सगळा घमघमाट सुटलेला आहे. मग गरम गरम मसाला ना, नाही काळा तिखट,
काळा मसाला.
काळा मसाला. तर बघा किती चणचणीत करते ना, ह्याच्यामुळेच आमच्या भाज्या अशा खूप खावाशा वाटतात आहे. आणि ही घरच्या घरी असं मम्मी तिखट बनवते, त्यामुळे तर मम्मीच्या हातचा जेवण खूप सगळ्यांना आवडतंय. तर आमचं तिखट काळा काळा मसाला, काळा तिखट कसं वाटतंय ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. आणि काळा मसाला आवडला असल्यास आता त्याची रेसिपी मम्मीने कशी बनवली ती मी सगळं टाकलेलं आहे. तर तुम्ही पण असं घरच्या घरी मिक्सरवरती काळा मसाला बनवू शकता.